कैलासवासी शिवाजी बंडगर यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. राष्ट्रीय समाज पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र सुनीलदादा बंडगर यांचे पिताश्री कैलासवासी शिवाजी गंगाराम बंडगर यांच्या चौथ्या पुण्यस्मरण दिनानिमित्त मंगळवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी त्यांना पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आले. साहिल पॅलेस येथे राष्ट्रीय समाज पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनीलदादा बंडगर, भारतीय जनता पक्षाचे अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष अध्यक्ष नन्नूभाई कोरबू, रिपाईचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, नगरसेवक नागराज कुंभार, रासपचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष दत्तात्रय माडकर, पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते बाळासाहेब मोरे, रासपचे अक्कलकोट तालुका युवक आघाडी अध्यक्ष दादजी कोडेकर, शिवसेना शिंदे गटाचे अक्कलकोट शहर अध्यक्ष योगेश पवार यांनी पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केले. यावेळी धोंडीबा कुंभार, भरत माशाळे, मधुसूदन माशाळे, सचिन माळी, सुरेश गायकवाड, सागर माळी, इरफान कोरबू, मुकेश सक्सेना, विठोबा कोळेकर, श्री शैल दिवटे, रवी बजंत्री, संतोष फुलारे, अवधूत फुलारे, विठ्ठल कत्ते, स्वामीनाथ गुड्डू गुड्डे आदी उपस्थित होते. बेधडक ट्वेंटी फोर तास रिटेक. बेधडक चोवीस तास न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.